बालमित्रांनो, तुमच्या सगळ्यांनाच काल शिकवलेला अभ्यासक्रम समजला का हे मला पाहायचं. मग आता मला सांगा, मी काल सांगितलं होतं दिशा, यावर तुम्हाला सगळं शिकवलं होतं. मग आता या दिशेमध्ये इकडल्या बाजूची दिशा कोणती? हात वर करा. हा, सांग.
पूर्व.
कस काय?
कारण आपण उजवा हात जिकडे असतो ना तिकडे पूर्व दिशा.
राईट. आपण ज्या हाताने जेवण करतो, ज्या हाताने पूजा करतो, तो हात म्हणजे आपला उजवा हात. आणि उजव्या हाताची दिशा ही काय आहे? पूर्व दिशा, जिथून सूर्य उगवतो. हे सगळ्यांना समजलं एवढं? हे लक्षात आलं? ही कोणती दिशा आहे मग? पूर्व. आता जर इकडं पूर्व असेल, पण पूर्वेच्या समोर कोणती दिशा असती? मुलं सांगा. मुलं, एकदम बरोबर आहे, पश्चिम दिशा आहे. करेक्ट. आता मला सांगा, पूर्व आणि पश्चिम ह्याच्यामध्ये काही अडचण आहे का? जे आज नवीन आलेले मुलं आहेत त्यांना काही अडचण आहे? नाही. त्याच्यानंतर आता मला सांगा, इकडं पूर्व झालं, इकडं पश्चिम झालं. आता मला सांगा, परीक्षेमध्ये तुम्ही पेपर सोडवायला आणि पेपर सोडवता सोडवता तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर आठवण गेलं, उत्तर आठवण गेलं, उत्तर आठवण गेलं, तर तुम्ही कुठं बघतात? देवा उत्तर सांग, म्हणजे <laughs> सांग तू.
उत्तर.
राईट, उत्तर दिशा बघ. <laughs> समजलं का रे एवढं? हे काय आहे? उत्तर दिशा. आता जर उत्तर वर असेल तर खाली काय?
दक्षिण.
एकदम बरोबर आहे, दक्षिण. हे सगळ्यांना समजलं? हे एवढं समजलं सगळ्यांना? पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर. आता मला सांगा, हिवाळ्यामध्ये थंडी वाजती, टोपी टोपी, स्वेटर स्वेटर, हात सगळे खिशातच असते, हात सुद्धा बाहेर काढत, थंडी वाजायली रे बापरे. आणि अशा वेळेला शेकोटी तुम्ही लावतात. शेकोटी कुठं लावतात? जमिनीवर. करेक्ट. आणि त्या शेकोटीमध्ये काय असती? आग. आगेला दुसरं नाव काय? अग्नी. आणि मग आपली आग्नेय दिशा कुठं? कुठं? एकदम बरोबर आहे, पूर्वेच्या खाली. हे पूर्व म्हणजे आग असतोय आणि या पूर्वेच्या खाली आणि दक्षिणेच्या वरी आग्नेय दिशा. हे समजलं? एवढं समजलं? आता मला सांगा, आग्नेय इकडं तर आग कशानं विझती? वाऱ्यानं. मग आग्नेयच्या कुठं वायव्य? एकदम बरोबर आहे, आग्नेयच्या विरुद्ध इथं कोणती दिशा? वायव्य दिशा आहे ही. त्याच्यानंतर आता आग्नेय झालं, वायव्य झालं. आता त्याच्यानंतर मला सांगा, देवाची दिशा कोणती?
राईट. देवाची दिशा ईशान्य. आपल्या सगळ्यांचं देवघर हे बहुतेक करून ईशान्येलाच असते, आहे का नाही? मग ईशान्य कुठं आहे? कुठं आहे? एकदम बरोबर आहे, आग्नेयाच्या वर ईशान्य. समजलं? आणि ईशान्येच्या इकडं काय आहे?
नैऋत्य.
एकदम बरोबर आहे, नैऋत्य. सगळ्यांना अशा प्रकारे दिशा समजल्या. आता ह्या दिशा समजण्यासाठी तुम्हाला एक मंत्र पण सांगितला होता. आदनने पवा वाजविला त्याचा उई पू असा आवाज झाला. आदनने पवा वाजविला त्याचा उई पू असा आवाज झाला. सगळ्यांना समजलं दिशा म्हणजे? लक्षात आलं? Very good. तर आता वही उघडा आणि पटकन न बघता लिहून काढा.